नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी सुपर क्वालिटी कापूस सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणीच फरदड कापसाला सहा हजार सातशे फरदड किंवा रेंटच सहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणीच सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे रुपये क्विंटल असा आजचा सर्वोच्च दर राहिलेला आहे सेलू येथे. तसेच पुढील पावती सेलू येथेच सुपर क्वालिटी कापूस, लो क्वालिटी कापूस थोडासा सात हजार पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.